नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
पार्वती इंडस्ट्रियल इस्टेट परिसरातील औद्योगिक प्रगतीला नवा वेग दिला, आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांचं प्रतिपादन. शेतकऱ्याचा मुलगा उद्योजक व्हावा या दृष्टिकोनातून 43 वर्षापूर्वी स्वर्गीय शामराव पाटील यांनी पार्वती इंडस्ट्रीजची स्थापना केली. त्यांचा ध्येयवाद आज फळाला आला असून यड्राव येथे उभ्या असलेल्या पार्वती कोऑपरेटिव्ह इंडस्ट्रियल इस्टेट लिमिटेडने परिसरातील औद्योगिक प्रगतीला नवा वेग दिलाय. आज या औद्योगिक वसाहतीमध्ये सुमारे 250 ते 350 उद्योग कार्यरत आहेत. शिरोळ तालुक्यातील अकिवाट आणि उदगाव या ठिकाणीही उद्योग उभारणीचा प्रयत्न सुरू आहे, ज्यामुळे तालुक्याचा औद्योगिक विकास अधिक गतीनं होईल, असं चेअरमन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी सांगितलं. पार्वती कोऑपरेटिव्ह इंडस्ट्रियल इस्टेट लिमिटेडची 43वी वार्षिक सर्वसाधारण सभा नुकतीच उत्साहात संपन्न झाली. प्रारंभी स्वर्गीय शामराव पाटील यड्रावकर यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून दीपप्रज्वलन करण्यात आलं. यावेळी चेअरमन आमदार डॉक्टर पाटील यड्रावकर बोलत होते. त्यांनी शिरोळ तालुक्यातील उद्योगधंद्यांच्या विकासासाठी सोलर ऊर्जा प्रकल्प राबवण्याचा मानस व्यक्त केला. सुमारे 13.5 कोटी रुपयांच्या निधीतून पार्वती इंडस्ट्रियल इस्टेटमधील सर्व रस्ते आणि सुविधा विकसित करण्यात आल्या आहेत. राज्य शासनाच्या 75% अनुदानाचा वापर करून या विकास कामांना चालना देण्यात आली आहे. यापुढे 3 वर्षे रस्ते देखभाल ठेकेदारांच्या ताब्यात राहणार असून उद्योजकांनीही सहभाग घेऊन रस्त्यांचे टिकाव वाढवावा, असं आवाहन करण्यात आलं. पार्वती इंडस्ट्रियल इस्टेटमध्ये स्वच्छतेला प्राधान्य देण्याचं आवाहनही यावेळी करण्यात आलं. उद्योगांच्या वाढत्या संख्येमुळे परिसरातील बेरोजगारी दूर करण्यासाठी MIDC, Maharashtra औद्योगिक विकास महामंडळ उभारणीचे प्रयत्न सुरू असल्याचं आमदार यड्रावकर यांनी सांगितलं. विशेषतः महिलांसाठी रोजगारांच्या संधी निर्माण केल्या जातील, असंही त्यांनी स्पष्ट केलं. या सभेत मुख्य कार्यकारी अधिकारी अभिजित पाटील यांनी विषयपत्रिकेचं वाचन केलं, ज्याला सर्व सभासदांनी हातवर करून एकमतानं मंजुरी दिली. सभेत चेअरमन आणि संचालक मंडळाचं अभिनंदन करण्यात आलं. उद्योगांच्या प्रगतीचं दर्शन घडवताना गजानन सुलतानपुरे यांनी मनोगत व्यक्त केलं. त्यांनी सांगितलं की पार्वती इंडस्ट्रियल इस्टेटला आता देशभरातील उद्योजक भेट देत आहेत. चेअरमन आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यांच्या नेतृत्वाखाली येथे विजेचे प्रश्न आणि इतर सोयीसुविधा सोडवण्याचं कार्य होत असल्याचं सांगितलं. यावेळी यड्रावचे सरपंच कुणाल सिंह नाईक निंबाळकर, व्हाईस चेअरमन महावीर खवाटे, संचालक किरण बरगाले, महावीर पाटील, चंद्रकांत कांबळे, राहुल बंडगर, जैनुल बागवान, रत्नमाला गांधी, सुवर्णा पाटील, संजय बिर्ला यांच्यासह सर्व उद्योजक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संचालक ताजुद्दीन तहसीलदार यांनी आभार मानले.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.